हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. खरं तर आता दुपारचे बारा सव्वा बारा वाजलेले आहेत, त्याचप्रमाणे जेवणसुद्धा बाकी आहे, बट असं आता जेवण नंतर करणार आहे. खरं तर आज एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्ही म्हणाल मग काय तेच मी जेवण करणार का, तर असं काही नाही. एक छान स्वीट डिश तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि स्वयंपाक माझा सकाळी सकाळी झालेला असतो, जो नेहमीप्रमाणे श्री आणि श्रीच्या पप्पांसाठी दोघांसाठी टिफिन बनवायचा असतो, सो तेव्हाच होऊन जात असतो. सो चला मग आता एक रेसिपी शेअर करणार आहे. खरं तर मला हे श्री स्कूलमधून येण्याच्या आधीच बनवायचं आहे, कारण त्याचं खूप फेवरेट आहे आणि तो खूप वेट करतोय. ते म्हणजे काय, तर आज मी छान असे घरच्या घरी गुलाबजामुन बनवणार आहे. सो बघा, हे रेडीमेड जे काही पीठ असतं गुलाबजामुनचं, तर त्याचं पॅकेट मी आणलेलं आहे. तर हे आशीर्वाद ब्रँडचं आहे, बघा इथे नाव आहे. ॲक्च्युली सेल्फी कॅमेरा आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं ना उलटं दिसत असेल. तर हे आणून ना आठ दिवस झालेले आहेत आणि तसं चाललंय की गुलाबजामुन बनवायचे बनवायचे. रोज म्हणते उद्या उद्या बनवेल, पण टाइम काही मिळतच नाहीये. सो म्हटलं की श्री रोज मला विचारता आई कधी करणार कधी करणार, तर आज म्हटलं तो स्कूलमधून यायच्या आधीच बनवूयात, म्हणजे तो नक्कीच खुश होईल. सो चला मग आता मी ते बनवते आणि तुमच्यासोबत थोडक्यात मी रेसिपी पण शेअर करते. हो, खरं तर ते यामध्ये ना सगळ्या स्टेप त्यांनी दिलेल्या आहेत की कसं बनवायचं. आणि मी पण ना खरं तर एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये खूप दिवसानंतर आज गुलाबजामुन बनवते. पहिले बऱ्याच म्हणजे नेहमी घरी बनवलं जायचं, पण एवढ्यात बरेच दिवस झाले बनवलंच नाही, नंतर नंतर करता करता होतच नाहीये. बट चला आज आता बनवूयात. तर मी म्हटल्याप्रमाणे इथे सगळ्या स्टेप्स दिलेल्या आहेत, सो त्याप्रमाणे आता मी बनवायला सुरुवात करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. त्याचबरोबर आता हे तर पीठ मळून घ्यायचं आहे, तर हे दुधात किंवा पाण्यात कशातही मळू शकतात. याआधी मी बनवत होती तर त्यामध्ये दूध किंवा पाणी असं दोन्हीही लिहिलेलं होतं, पण यामध्ये तसं नाही. यामध्ये फक्त त्यांनी दिलेलं आहे की म्हणजे पाणीच सांगितलेलं आहे की पाण्यामध्ये ते म्हणजे जसं पीठ मळतं तसं ते मळून घ्यायचं आणि थोडंसं पाच ते मिनिटं भिजवायला ठेवायचं आहे. आणि साईड बाय साईड आता आपल्याला इथे पाक पण बनवायचा आहे. तर पाकाची काही इथे तशी रेसिपी दिलेली नाहीये, पण मला माहीत आहे कशी बनवायची आहे, मी नेहमीच बनवते. सो त्या पद्धतीने मी बनवते आणि पुढे तुम्हाला सांगते. खरं तर त्यासाठी मी इथे साखर घेतलेली आहे एक ग्लास.
आणि जेवढी साखर असणार तेवढंच त्यामध्ये पाणी टाकायचं असतं. सो एक साईडला मी हे पण करते आणि दुसऱ्या साईडला पाक व्हायला ठेवून देते, म्हणजे तो बारीक गॅसवर हळूहळू होईल आणि तो प्रॉपर रेडी झालाय का नाही तर तो कसा चेक वगैरे करायचा, सो let's see, मी तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे.
सो चला मग म्हटल्याप्रमाणे इथे पाक मी म्हणजे एका साईडला तयार व्हायला ठेवणार आहे. सो त्यासाठी मी एक ग्लास इथे साखर घेतलेली आहे आणि जेवढी साखर असेल तेवढंच आपण पाणी सुद्धा इथे घ्यायचं आहे. तर एक ग्लास साखरमध्ये मी एक ग्लास पाणी इथे टाकते आणि ते व्यवस्थित ना खरं तर थोडंसं असंच आहे ना मेल्ट होऊन देते, म्हणजे साखर थोडीशी विरघळून देते आणि मग त्यानंतर मी लगेच गॅसवर ठेवणार आहे. सो पाच मिनिट आपण वेट करू शकतो. जर लगेचच आपण गॅसवर ठेवलं तर ते बरंचसं कंटिन्यू आपल्याला हलवायला लागेल. सो त्यामुळे मग मी ते विरघळण्यासाठी साईडला ठेवून दिलं आणि ते विरघळेपर्यंत इथे मी आता हे जे काही आपलं गुलाबजामुनचं पीठ आहे तर ते मळून घेते. तर मी म्हटल्याप्रमाणे एकदम सिंपल प्रोसेस आहे, खूप काही अवघड आहे असं काही नाही. तुम्ही पण इझिली घरच्या घरी मस्त असे गुलाबजाम बनवू शकतात आणि घरचं ते घरचं असतं. तसंही हे पीठ तर रेडीमेडच आहे, बट तरी सुद्धा बाकीच्या गोष्टी तरी आपण स्वतः बनवत असतो आणि कमी पैशामध्ये भरपूर सारे घरी रेडी होतात. खरं तर या पॅकेटमध्ये त्यांनी दिलेले आहे की तुम्ही तीस ते पस्तीस बनवू शकतात. सो बघूयात आता किती बनले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे पीठ ना एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जसं आपण मळत असतो ना पोळ्यांसाठी सेम तसंच, जेवढं ते जास्त व्यवस्थित मळलं जाईल, त्यामध्ये पाणी जेवढं जास्त जिरलं जाईल तेवढं ते व्यवस्थित आपले रेडी होतील. नाही तर बऱ्याचदा काय होतं की गोल गोल गोळे करताना आपल्याला ते त्याला चिरा पडल्या जातात आणि तळल्यानंतर मग तिथे पण ते व्यवस्थित तयार होत नाही. सो त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पाणी टाकून टाकून आणि मग आपण ते पाच ते दहा मिनिटं थोडंसं भिजायला ठेवणार आहे. आणि भिजायला ठेवल्यानंतर काय होतं की ते एकदम छान असं फुलतं, तसं ते पुढे तुम्हाला बघायला मिळेलच. पण इथे बघा मग मी या पद्धतीने व्यवस्थित प्रॉपर असं एकदम हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि बघा लगेच साईडला आता मी पीठ इथे भिजायला ठेवते आणि पाक रेडी करायला सुरुवात करते, कारण की आता पीठ मळेपर्यंत साखर बऱ्यापैकी विरघळली गेलेली आहे थंड पाण्यातच. आणि त्यानंतर आता मला असं वाटतंय की पीठ भिजोपर्यंत मी जेवण करून घेते, कारण की मी म्हटल्याप्रमाणे दुपारी भरपूर सारा लेट झालेला आहे. सो मग मी आता जेवण करते आणि जेवण होऊपर्यंत तर व्यवस्थित असं पीठ भिजलं जाईल आणि त्यानंतर मग आपण गुलाबजाम करूयात, म्हणजे मी पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते. आणि आजचा मेनू आहे भेंडीची भाजी, म्हणजेच आज मी बनवलेली भेंडीची भाजी जी स्त्रीला सुद्धा खूप आवडते. सो म्हणून मग मी म्हणजे बऱ्यापैकी जास्त टाइम भेंडीची भाजी ही बनवत असते. सो चला मग भेंडीची भाजी आणि चपाती मस्तपैकी रेडी आहे. सो या तुम्ही पण माझ्यासोबत जेवण करायला.
तर बघा मग खरं तर माझं इथे जेवण झालेलं आहे आणि पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे, एकदम मस्त असं फुललेलं आहे. सो आता मी ते व्यवस्थित थोडंसं अजून मळून घेते, जेणेकरून ते एकदम व्यवस्थित एकदम मऊ मऊ होईल आणि ते जेवढं मऊ होईल ना तेवढे आपले गुलाबजाम एकदम छान असे व्यवस्थित होणार आहे. सो मग मी फास्टपैकी ते व्यवस्थित थोडं करून घेतलं आणि खरं तर जेवण करायचं होतं, पाककडे लक्ष ठेवायला मी नव्हती इथे आणि सारखं सारखं उठण्यापेक्षा मग मी पाकाचा गॅस म्हणजे बंदच केला होता, म्हटलं चला नंतरच करूयात. आणि ह्या पद्धतीने आता गोल गोल आपल्याला छोटे छोटे गुलाबजाम इथे बनवून घ्यायचे आहे. तर ते जेवढे शक्य आहे तेवढे जास्त प्रेस करायचे आहेत, कारण ते व्यवस्थित होत नाही, बऱ्याचदा त्याला चिरा पडतात. सो तेवढं करायला थोडासा टाइम लागतो, बट असो आता साईड बाय साईड मी म्हटल्याप्रमाणे साईडला पाकही होतो आणि इथे मध्ये छान असे छोटे छोटे गुलाबजाम सुद्धा रेडी होतील. आणि मी म्हटलं होतं तुम्हाला की त्या पॅकेटवर ना पस तीस ते पस्तीस रेडी होतील असं सांगितलेलं आहे. आणि बनवताना खूप मोठे मोठे बनवू नका, आपल्याला माहीत नसतं, तर छोटे छोटेच बनवायचे आहे. असं पण ते पाकामध्ये टाकल्यावर भरपूर फुलतात, तळल्यावर पण ते फुलतात आणि पाकात टाकल्यावर अजून फुलतात, त्यामुळे ते बऱ्यापैकी मीडियम साईजचे होतात. सो खूप मोठे मोठे करण्याची गरज पडत नाही. आणि माझा आता प्रयत्न असा आहे की जेवढं सांगितलेलं आहे पॅकेटवर तर तेवढे तरी इथे रेडी झाले पाहिजे, म्हणजे व्हावेत असं मला वाटतंय. सो बघूयात आता तीस पस्तीस होत आहे की नाही, जास्त होता की कमी होतात. सो मग मी म्हटल्याप्रमाणे आता हे सगळे गोल गोल राऊंड इथे रेडी करून घेते. आणि बघा मग फायनली सगळे गुलाबजाम छान असे गोल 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 करून तयार झालेले आहे. एवढंच नाही तर जी काही पाक होता तर तो सुद्धा एकदम छान रेडी झालेला आहे. आणि तो असं ताटावर टाकून बघायचा आणि असं चिपकतोय का तर ते चेक करायचं. खूप पातळ नकोय आणि खूप घट्टही नको, जरा मीडियम साईज आहे, थोडी नॉर्मल अशी तार पकडली गेली पाहिजे. तर मी चेक केलं आणि ते एकदम छान प्रॉपर रेडी झालेलं आहे. सो मग आता यानंतर काय करायचं, एवढं जर झालं ना तर लगेचच साईड बाय साईड आपले जे काही गुलाबजाम आहे ना ते तळून घ्यायचे. सो बघा मग मी इथे तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, तर छोटीशीच कढई घेतलेली आहे, याला काही खूप तेलाची गरज पण पडत नाही तशी. सो बघा इथे तुम्ही बघू शकता छान असे छोटे छोटे गुलाबजाम मी इथे रेडी केलेले आहे. आणि ते तर खरं तर ना छत्तीस सदोतीस झालेले आहे, म्हणजे जेवढे पॅकेटमध्ये लिहिलेलं होतं त्यापेक्षा कमी नाही झाले. सो मीडियम बरोबर जेवढे पाहिजे होते तेवढे झालेले आहे. आणि खरं तर तुम्ही म्हणाल आता मी पक-, परत पाक बनवायला ठेवलेला आहे, तर मला तो पाक जरा कमी वाटत होता एवढ्या गुलाबजामुनसाठी. सो त्यामुळे मग मी काय केलं की त्यामध्ये अजून अर्धा ग्लास साखर आणि अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मग ते पुन्हा मी पाक व्हायला साईडला हे पातेलं ठेवून दिलेलं आहे. आणि एक तर काय झालेलं आहे की एवढ्यात मी बऱ्या म्हणजे केलेलेच नाही, त्यामुळे मला पण जरा पाकाचा अंदाज आला नाही, त्यामुळे माझं कम काम वाढलेलं आहे. असं कसं होतं ना, आपण नेहमी नेहमी करत असलं की आपल्याला त्या कामाचा किंवा एखाद्या व-, गोष्टीचा अंदाज येतो, खूप दिवसानंतर केला की अंदाज येत नाही. सो असंच माझ्याबरोबर झालेलं आहे. बट असो, आता मला लवकर कळालेलं आहे, तर तळूपर्यंत पाक तर रेडीच होईल. गॅस पण मी बऱ्यापैकी फुलच केलेला आहे. आणि इथे बघा साईडला गुलाबजाम छान असे तळून घेते. महत्त्वाचं म्हणजे गुलाबजाम तळताना गॅस एकदम कमी फ्लेमवर ठेवायचा आहे, अजिबात फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस जर केला ना तर ते पटपट तळले जातात, बऱ्याचदा ते जळतात आणि ते आतल्या साईडने व्यवस्थित तळले जात नाही. त्यामुळे मग गुलाबजामुन तळताना एकदम बारीक गॅसवर हळूहळू हळूहळू आपल्याला ते कंटिन्यू हलवत हलवत तळायचे आहे. ते अगदी म्हणजे हळूहळू हळूहळू त्याचा कलर चेंज होत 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 असं छान ब्राऊन होतो. तुम्हाला किती ब्राऊन हवा आहे खरं तर त्यावर ते डिपेंड आहे, पण तरीसुद्धा गुलाबजाम तळायला थोडासा टाइम लागतो. खूप गडबड करू नका, निवांत करा. सो खरं तर त्यामुळेच मग मी पीठ भिजेपर्यंत जेवण करून घेतलं, कारण मला माहीत होतं मला लेटच होणार आहे. सो तुम्ही सुद्धा ना अगदी बारीक गॅसवर तळायचे आहे, खूप फुल करू नका. ते मी म्हटल्याप्रमाणे आतमध्ये व्यवस्थित फ्राय होत नाही. आणि बघा मग मी एवढे इथे तळून घेतलेले आहे. आता सेम त्याच पद्धतीने अजून तळून घेते. खरं तर तुम्ही एका टाइमला सात आठ टाकू शकतात, पण तरी पण मी म्हटल्याप्रमाणे ते कंटिन्यू आपल्याला जरा हलवावे लागतात तरच ते व्यवस्थित फ्राय होतात. तर मी सुद्धा जेवढे शक्य आहे तेवढेच टाकलेले आहेत. तसे बऱ्यापैकी माझ्या मते दहा वगैरे टाकले गेले असतील, दहा बारा. बट असो कढईचा म्हणजे कढई किती छोटी मोठी आहे त्यावर पण ते डिपेंड आहे. सो अगदी हळूहळू बघा मी ज्या पद्धतीने कंटिन्यू हळूहळू हलवत आहे तर त्याच पद्धतीने ते हलवून घ्यायचे आहेत. आणि एकदम बारीक गॅसवर बघा हळूहळू हळूहळू त्याचा कलर तर कलर चेंज होतो. आणि तुम्ही इथे ऑब्झर्व पण करू शकतात की कलर कसा हळूहळू डार्क डार्क होत जातोय. ते छान असे बारीक गॅसवर फ्राय झाले की आतून सुद्धा मस्त फ्राय होतात आणि वरून सुद्धा छान असा त्याला तांबूस किंवा चॉकलेटी असा ब्राउनिश कलर येतो. तुम्हाला आता किती ब्राऊन पाहिजे आहे त्यावर ते डिपेंड आहे. आणि असे पण गुलाबजामचा कलर जरा डार्कच असतो, पण मला असं वाटतं की फर्स्ट टाइम मी तळलेले थोडेसे असे कलर जरा त्याचा फेंट राहिलेला आहे. सो त्यामुळे ह्या वेळेस मग थोडेसे जास्त फ्राय करून घेते, म्हणजे जास्त तळून घेते, पण कंटिन्यू हलवायचे आहे. म्हणजे ते कारण गोल असतात ना तर सगळ्या साईडने त्याचा कलर सेम येणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. सो बघा मग फायनली हे सुद्धा फ्राय होत आलेले आहे. आणि खरं तर ना सेम ह्याच पद्धतीने आता जे राहिलेले आहेत तर ते सुद्धा आपण फ्राय करून घेऊयात. आणि मी म्हटल्याप्रमाणे भरपूर सारे झालेले आहे खरं तर. तुम्ही पण नक्की छान अशी स्वीट डिश करून बघा, छान घरच्या घरी मस्त रेडी होते. तर बघा बऱ्यापैकी हे ब्राऊन झालेले आहेत. सो आता मी हे काढून घेते आणि पुढचे पण तळून घेते. तर बऱ्यापैकी तळून झालेले आहे बघा. सो फायनली सगळेच आता तळून झालेले आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे आपला पाक सुद्धा रेडी आहे. सो त्या पाकामध्ये टाकायचे आहे. बऱ्याचदा त्या प्रोसेसमध्ये टाकलेले असते की गरम पाकातच गरम गरम टाकायचे, पण होतं काय की खूप गरम टाकले ना तर ते एकदम फुगतात आणि एकदम चिकट चिकट होतात, खूप भिजले जातात आणि खूप भिजल्यावर पण ते गुलाबजामुन छान लागत नाही. त्यामुळे मग मी थोडंसं नॉर्मल थंड होऊन दिलं. म्हणजे पाक किंवा गुलाबजामुन यापैकी कुठली तरी गोष्ट एक थोडीशी नॉर्मल कोमट पाहिजे, खूप एकदम गरम गरम टाकायचं नाहीये. सो मी थोडासा वेट केल्यानंतर हे टाकलेले आहेत. आणि आता मी यावर झाकण ठेवून हे थोडेसे म्हणजे अर्धा पाऊण तास किंवा एक तास तरी भिजून द्यायचे आहे, तरच ते व्यवस्थित भिजले जातात आणि मस्त असे टेस्टी आपले गुलाबजाम नक्कीच रेडी होतील. आणि आता श्री येईल तर तो खुश होईलच नक्की, पण मी आल्या आल्या त्याला सांगणार नाहीये कारण तो लगेच मागेल. आणि खरं तर आता अजून ते होण्यासाठी म्हणजे व्यवस्थित भिजून रेडी होण्यासाठी टाइम आहे.
कारण मग काय होईल की आल्या आल्याच तो मागेल. सो असं आता मी ते भिजून देते आणि भिजल्यानंतर मग ते याच्यात आणि त्याच्यात काय चेंजेस होतात तर ते कंटिन्यू तुमच्या पुढे म्हणजे व्हिडिओ बघा, सो लक्षात येईलच. आणि सो बघा मग फायनली छान असे आपले गुलाबजामुन रेडी झालेले आहे. ते सुद्धा घरच्या घरी तुम्ही बघू शकतात की आधीचा आणि याच्यामध्ये काय फरक आहे, हे लगेच भिजलेले दिसत आहे. तर याआधी आपण फक्त डीप करून म्हणजे मी एक तास तरी ठेवलेले आहेत आणि एक तासानंतर खूप छान व्यवस्थित गेल झालेले आहेत. आणि एक तास जर ठेवले ना तर बरोबर पूर्ण गुलाबजामुनमध्ये सुद्धा आपला जो काही पाक आहे तर तो मुरला जातो आणि खूप छान टेस्टी गुलाबजामुन तयार झाले. अशी टेस्टी गुलाबजामुन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि बघा मग यानंतर मी एक तुम्हाला छान असा काठपदर किंवा पैठणी साडीवरचा डिझायनर ब्लाऊज मी कसा स्टिच केलेला आहे ते दाखवते. खरं तर याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. सो त्याच्यावर खूप साऱ्या कमेंट्स आल्या की या ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची. सो म्हटलं चला मग आता तुमच्यासोबत ते शेअर करावं. खरं तर तुम्ही इथे बघू शकतात की किती छान बाहीला मोराचे पॅच आपण लावलेले आहेत. हे पॅच आपण रेडीमेड लावलेले आहेत, छोटे पॅच सुद्धा डिझायनर मस्त अशी स्टोनवाली लेस सुद्धा यूज केलेली आहे आणि खरं तर त्यामुळे आपल्या ब्लाऊजला अजूनच सुंदर असं लुक आलेला आहे. सो बाही वगैरे कसं बनवायचं तर हे म्हणजे खरंच अगदी सोपी पद्धत आहे. बऱ्याचदा आपल्याला आरीवर्क करण्याची इच्छा असते पण त्याचे चार्जेस खूप असतात. सो तुम्ही घरच्या घरी कशा पद्धतीने ब्लाऊजला अशा पद्धतीचा आरीवर्क मस्त पॅचेस लावून रेडी करू शकता. सो ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. पुन्हा सांगते, सायली फॅशन डिझायनरवर जस्ट एवढ्यातच हे व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सुद्धा न्यू स्टाईलचा छान असा मटका शेपमध्ये घेतलेला आहे. भरपूर सारा डीप आहे आणि खरं तर घातल्यावरच याचं लुक आपल्या लक्षात येणार आहे. घातल्यावर तो खूप छान रेडी होणार आहे आणि नक्कीच या छान बाही डिझाईन आणि ब्लाऊज डिझाईनमुळे ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. I hope so यामुळे आपली साडी सुद्धा खूप छान दिसेल. आणि राहिला प्रश्न आता याचा शिलाईचा, तर बघा हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस ब्लाऊजची बेसिक जी काही शिलाई आहे तर ती मी साडेतीनशे रुपये घेत असते. पण याला हे स्टोन लावायचे होते, पॅचेस लावायचे होते, त्यानंतर पॅचेस लावले ते बऱ्यापैकी सुकून द्यायचे होते. सो यामध्ये खरं तर माझा खूप टाइम झालेला आहे, म्हणजे टाइम गेलेला आहे. आणि स्टोनवाली लेस असल्यामुळे सुद्धा सिंगल फूट लावा हे ते बरंचसं. सो त्यामुळे मग ह्या ब्लाऊजची जी काही शिलाई आहे ते ही मी सहाशे ते म्हणजे सातशे पर्यंत तुम्ही घेऊ शकता. जरा ओळखीचे होते सो त्यामुळे मग मी जरा शिलाई मापात घेतलेली आहे. पण तुम्ही म्हणजे खरं तर तुमच्या एरियावर डिपेंड आहे. काही एरियामध्ये ब्लाऊज शिलाईचे रेट खूप जास्त असतात, काही एरियामध्ये कमी असतात. तर तुमची जेवढी बेसिक शिलाई असेल त्याच्यामध्ये तुम्ही दीडशे दोनशे रुपये एक्स्ट्रा घेऊ शकतात, बस एवढंच मी सांगेल. तर अशा पद्धतीने सहाशे सातशे किंवा पाचशे सहाशे सातशे अशी शिलाई तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, I hope so तुम्हाला किती शिलाई घ्यावी अशा ब्लाऊजची त्याची आयडिया आली असेल. भरपूर साऱ्या कमेंट्स होत्या, सो चला म्हटलं मग तुमच्यासोबत ते शेअर करावा. त्याचबरोबर या ब्लाऊजसाठी आपल्याला एक मीटर अस्तर लागलेला आहे, तरी सुद्धा आपण बाहीला इथे जॉईंट दिलेला आहे. तर अस्तर किती लागेल अशी ही कमेंट होती.
आणि कसं जॉईंट वगैरे द्यायचं तर हे कटिंगच्या व्हिडिओमध्ये आणि स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. आणि एक मीटरमध्येच ब्लाऊज कसा ॲडजस्ट करायचा, कारण छत्तीस साईज होता, मार्जिन सुद्धा दोन इंच आपण ॲड केलं होतं, बाही सुद्धा कोपऱ्यापर्यंत होतं, तरी सुद्धा परफेक्ट छान असं एक मीटरमध्ये आपल्याला हा ब्लाऊज म्हणजे एक मीटर अस्तर आपल्याला पुरलेला आहे. सो ते ॲडजस्टमेंट तुम्हाला व्हिडिओ बघूनच लक्षात येईल, ठीक आहे. सो I hope so तुमच्या लक्षात आलं असेल की किती अस्तर लागेल, त्याचबरोबर शिलाई किती घ्यायची आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे काही मटेरियल आहे पॅचेस वगैरे ते कस्टमरने आणून दिलं होतं. जर का तुम्ही आणले तर त्याचे एक्स्ट्राचे चार्जेस त्यामध्ये ॲड करायचे आहे, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला छानसा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला आपला आजचा हा छानसा डिझायनर ब्लाऊज आणि गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला छानसा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.